नमस्कार. चांदीचे आणि सोन्याचे दागिने घरच्या साहित्यापासून कसे स्वच्छ करायचे त्याची मी ट्रिक दाखवणार आहे. काळे पडलेले चांदीचे दागिने कसे स्वच्छ करायचे त्यासाठी कोणती ट्रिक वापरणार आहे ती पाहूया. त्यासाठी मी चांदीचे दागिने घेतलेत आता आपण. त्यासाठी रिन पावडर वापरणार आहे. गॅस पेटवून त्यावर पॅन ठेवला आहे, त्यात पाणी ओतले. पाण्याला उकळले की त्यात आपण रिन पावडर दोन चमचे टाकूया. उकळल्यानंतर आपण हे सगळे दागिने टाकूया चांदीचे. पाच मिनिटाला उकळी आणूया. नंतर पाच मिनिटांनी गॅस बंद करूया आणि एका भांड्यात मी ओतून ठेवते. तर हे एक तासभर तर असं ठेवायचं पाण्यामध्ये. एक तासाने आपण याला धुवून घ्यायचं आहे. तर एक तासभर मी असं ठेवते. तर एक तास झाला आहे. एक तासानंतर आपण हे एका पाटीमध्ये काढून घेऊया आणि आपण याला साबण लावूया. तर मी रिन पावडर वापरली आहे पहिल्यांदा, आता रिन साबण वापरते. तर रिन साबण चांगलं लावून घ्यायचं आणि चांगलं चोळून दागिने घ्यायचे हे चांदीचे. त्यात थोडंसं पाणी घातले मी. हा चांगलं चोळून घेऊया. आपण स्वच्छ पाण्याने आपण हे धुवून घेऊया. तर हे धुवून घेतलेत मस्त असे. आता कापडा सुकूया. सुकल्यानंतर हे मस्त याला चकाकीपणा येते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. करायला सोपं आहे आणि घरच्या साहित्यापासून कमी श्रमात कमी वेळात. धन्यवाद. घरच्या साहित्यापासून सोनं चकचकीत कसं करायचं ते पाहूया. त्यासाठी रिन पावडर लागणार आहे, हळद पावडर लागणार आहे. गॅस पेटून त्यावर पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये पाणी ओतले. तर पाणी उकळल्यानंतर त्यात टाकायचं आहे. पाणी उकळल्यानंतर त्यात एक चमचा हळद पावडर आणि एक चमचा मी रिन पावडर टाकले. कमी जास्त तुम्ही करू शकता. उकळल्यानंतर त्यात आपण हे सगळं सोनं घालायचं आणि हलवून घ्यायचं. तर मोठा गॅस करून याला उकळी आली की थोडा असं एक दोन मिनटं उकळी ठेवल्यानंतर बंद करायचा गॅस. तर बंद करते. तर उकळी आल्यानंतर तर आपण एका भांड्यात ओतून ठेवूया. तर कमीत कमी एक तासभर असंच पाण्यात ठेवायचं. एक तास झाला आहे. आता आपण हे साबण लावून धुवून घेऊया. तर मी साबण लावून हे सगळं धुवून घेते, चांगलं चोळून घेते. किंवा तुम्ही बारीक ब्रशनं वापर केला तरी पण चालते किंवा नुसतं साबणाने चोळलं तरी पण निघते. तर चांगलं चोळून घ्यायचं. नंतर चांगल्या पाण्याने मी चांगलं धुवून घेते. ते धुवून घेतले. आता आपण कापडावर पसरून ठेवूया. नंतर सुकल्यानंतर बघूया. तर मस्त असा सोन्याला चकचकीतपणा आला आहे. सुकल्यानंतर हे मस्त असं चकचकीतपणा दाखवते सोनं. तर तुम्ही नक्की ट्राय करा.